हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही?
काच ब्लॅक नाही केलं ना?
I hope तुम्ही मजेत असाल. तर आज आम्ही चाललेलो आहोत
आपली आरटीओ
karad बघायला.
आरटीओ पासिंग ना?
karad ला आणि
मग ठीक आहे.
येवतीला.
कुठं येवती
तो आपल्याकडे ना तिकडे कोण.
येवतीला.
म्हणजे काकीच्या गावाला आम्ही चाललेलो आहोत. तर आता आम्ही निघलेलो आहोत. तर गाई पुढं बसलेली आहे, इथं आई बसलेली आहे, काकी बसलेली आहे, इथे सामान आहे.
ड्रायव्हर कुठे आहे आपला?
ड्रायव्हर काका आहेत,
ए, त्यांना काय ड्रायव्हर काकाच केलं का काय?
म्हणजे काकाचे फ्रेंड आहेत,
बाबा डबल लागले.
उतरवतील हो आपल्याला मध्येच.
काकाचं फ्रेंड बोल.
काकाचे फ्रेंड आहेत.
शी बाबा, अजून ट्रॅफिक लागली का इथं? आम्ही निघताना लागलेली.
सो गाईज, आता ट्रॅफिक लागले.
गायू मस्त दिसतेस, तिथेच बसा.
प्रज्ञा, आपल्या बॅगा बिगा आहेत ना, थोड्या कमी करायला पाहतो.
अहो होईल आता.
बरं जागा झाली.
अहो दोन बॅगा आपल्या कमीच होतील आता तिथं.
तिथं होतील पण सांगतोय हो.
आणि शिवाय एक माणूस पण उतरल.
सूर्या हे होता आणि वडापाव खातो.
खंडाळा घाट आहे दीदी हा. खंडाळा घाट.
काय आला?
खंडाळा घाट.
खंडाळा घाट.
खंडाला. गायू गायू.
लागलं. हा? तो खाली एक पडला.
हलायचे नाही तर घ्यायची कशाला?
खाली टाकतात.
काय टोपे इथे तुला काय दिसत वजा
नका नका राहू. काही गेल काही सांभाळायचं तर येत नाही.
दिसत तोपर्यंत जरा केलं रोज दिवसाला चार चार घालायचं एका
जावय.
जावं असं का लोकांना जावं नाही.
अरे तिच्या.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
गायू एकदा पावसाळ्यात निघालेली, पावसाळ्यात, आणि तिथून छोटे छोटे धबधबे वाहतात ना, ती काकी धबा धबा बघ. हे बघ गाय आहे
गाईज, खूप ट्रॅफिक आहे. तर बघू
पुण्याची ट्रॅफिक आहे.
पुण्याचे ट्रॉफिक.
आता आम्ही पुण्यामध्ये आलो.
पुण्यामध्ये आता आम्ही आलेलो आहोत. आता पुण्यामध्ये खूप ट्रॅफिक आहे, तर तुम्ही बघू शकता.
तर बाहेरच्या देशातील लोक पण येणार आहेत ना उद्या आंदोलनाला.
या इथं कुठं होती ना मूर्ती ती?
तिथंच होती ती, तिथंच होती.
ती पण तिथं.
उंच नाही एवढी.
दोघांचे
तरी पोहोचू आपण 8:30-9 पर्यंत आहे ना?
काय होत?
हा, पोहोचू. हा, त्या पुण्यातून बाहेर निघलो की सटसट जातोय.
वाटतंय.
ट्राफिक लागली ना का मग?
गाडी मस्त आरामात झोपली.
बोगदा झाला का नाही रे? तो बोगदा झाला का नाही?
हा, झाला. बायपास काढला तसं.
कात्रजचा बोगदा.
कुठला? तो घाट घाट.
हा, तो बाहेरून रस्ता काढला ना, तो केला बायपास.
त्याला
हा.
आला तो इकडून आला आणि तुला.
अरे.
मुंबई की.
नंबर तरी कुठला आहे? 1000.
15, 16, 16ला घरी येशील का?
सो गाईज, आता इथे बोगदा आहे.
ठीक आहे, चल ठेव.
बघा कसला डेंजर आहे.
मग ये मामाकड.
इथे ना ओढायचं असतं, पण गाडी एकदम पॅक आहे.
थांबल्यावर फोन करतो डबल.
बघा, खिडकीच नाही उघडू शकत. सो गाईज, आता आम्ही पोचलेलो आहोत.
ते लागू दे.
म्हणजे पोचलो नाही, म्हणजे आम्ही भूक लागलेली आम्हाला, तर आम्ही आता जेवतोय.
काय चाललंय बघ तुझा.
तर बघा,
चटणी दे.
चटणी, सुकटची चटणी आहे आणि भाकर आहे. तर आता जेवतोय, मग भेटू.
कोण आहे कोण?
सो गाईज, आता गाईच्या पायात काटा घुसलेला आहे, तर काकी तिला उचलून घेतलंय. खूप कालोख झालाय. आता डायरेक्ट गाडीत बस जा, खालती उतरूच नको. हॅलो.
तर मौजा घालतात.
चलो. इथं कोणाचं काय आणि यांचं काय मौज.
भाकर खाल्ले पावर आली. भाकर खाल्ली पावर आली.
माझे.
चहा पण नाही पिऊ शकत. चहा कॉफी, चहा कॉफी प्यायची ना मग. चहा कॉफी पी.